शेअर बाजाराला केवढा मोठा कॉन आहे. मला ज्या वेळेला पैसे हवेत त्याच वेळेला जर समजा चंद्राबाबू नायडूंच्या मनात काहीतरी वेगळे विचार निर्माण झाले. एखादा माणूस एकटाच असतो, त्यावेळेला तो स्वतःशी जो सेल्फ टॉक करत असतो ना, मोठ्या प्रमाणात हा सेल्फ टॉक फायनान्शियल टॉक असतो. ह्यामधनं होत असते ती म्हणजे एन्झायटी, आर्थिक चिंता. हे काय, पैसे तर मॅनेज करायचेत ना, मी तर कमवून आणलेत दहा लाख, मॅनेज कसे करायचे ते पण मीच ठरवीन. काहीतरी बारा तेरा टक्के कोणीतरी फिक्स व्याज सांगितलंय, अशा पतपेढीमध्ये वगैरे पैसे टाकून द्यायचे का? की हे बारा तेरा टक्के ते व्याज देतायत, सांगतायत, म्हणजे पैसे आणणार कुठून आहेत? मित्रांनो, पैशाबाबत चर्चा करणाऱ्या या व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत. जर तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पुन्हा एकदा तो व्हिडिओ पाहून घेतलात तर बरं पडेल, आणि जर बऱ्याच दिवसानंतर पाहणार असाल तरी तो व्हिडिओ जर पाहिलात तर तुमचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, ह्या जगात पैसा हा अत्यंत महत्त्वाचा टूल आहे. आज आपल्याला प्रत्येक गोष्ट पैशानी सोपी केली आहे. पैसा हे विनिमयाचं अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे, हे आपण गेल्या व्हिडिओमधनं पाहून घेतलं. पण एक त्यात सीमा आहे, ती म्हणजे कन्व्हर्टेबिलिटी. जर एका काळातनं आपली संपत्ती संचय जर आपल्याला दुसऱ्या काळात घेऊन जायचा असेल तर फक्त सेव्हिंग, पैसे फक्त साठवलेले हे टूल महागाईच्या काळात टिकून राहत नाही. स्टोरेज व्हॅल्यू त्याच्यातली घसरली गेलेली आहे. हे डिटेलमध्ये मी गेल्या व्हिडिओमध्ये मांडलेलं आहे, तो व्हिडिओची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आता लक्षात घेऊया आपण, आर्थिक चिंता हा आजच्या काळातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मित्रांनो, आज जर आपण बघितलं, एखादा माणूस बसमध्ये, ट्रेनमध्ये एकटाच असतो किंवा चालत असतो, त्यावेळेला तो स्वतःशी जो सेल्फ टॉक करत असतो ना, मोठ्या प्रमाणात हा सेल्फ टॉक फायनान्शियल टॉक असतो. म्हणजे काय, तर त्याला चिंता असते, मुलाची फी भरायची आहे किंवा पिकनिकला जायचं आहे त्याला, त्याच्यासाठी पैसे कुठून आणू, किंवा आता पावसाळा आला म्हणजे न्यू इयर सुरू झालं, सगळ्या वह्या, पुस्तकं, दप्तरं, शॉपिंग सगळ्या गोष्टी करायच्या आहेत मुलांसाठी, मग आता हे पैसे कसे आणायचे, मग इन्सेंटिव्ह किती मिळेल या महिन्यात मला, अशी सतत तजवीज माणूस करत असतो. हा जो फायनान्शियल थॉट सतत चालू असतो आणि त्याबाबत भीती आणि मोह ह्या दोन गोष्टी आपल्या मनात सतत येत असतात. ह्यामधनं होत असते ती म्हणजे एन्झायटी, आर्थिक चिंता. या आर्थिक चिंतेनी आज अनेकांना पोखरलेलं आहे. ही जर आर्थिक चिंता आपल्याला आयुष्यातनं काढून टाकायची असेल तर त्यावरचा रामबाण उपाय म्हणजे Financial Planning. जर आपण Financial Planning करत असू तर भीती आणि मोह या ट्रॅपमधनं आपण बाहेर येतो. आणि होतं काय, तर मोहाची जागा घेतली जाते आकांक्षेने आणि भीतीची जागा घेतली जाते सावधतेने. आता तुम्ही म्हणाल, हे भीती आणि सावधता यात काय फरक आहे?
तर लक्षात घ्या, भीती या भावनेच्या मागे अज्ञान आहे. भीती ही ती काही तितकीशी गोष्ट ज्ञानपूर्ण नाही, पण त्याच वेळेला ज्याला आपण ज्ञानाचा नंदादीप लावला जातो त्यावेळेला लक्षात येतं भीती आणि सावधपणा यात फरक आहे. सावधपणा ही थोडीशी डेव्हलप्ड भावना आहे. तसंच लोभ, मोह ही देखील अज्ञानातनं आलेली भावना आहे. जस्ट मला एखाद्याबद्दलचं आकर्षण वाटणं, एखाद्या गोष्टीचं आकर्षण जे निर्माण होतंय, या आकर्षणाला जर काही लॉजिक नसेल, ते माझ्याकडे कसं येईल यासाठी काही मी प्लान केलेलं नसेल, मी काय मेहनत घेणार आहे, मी काय टूल्स वापरणार आहे जेणेकरून ती गोष्ट मला मिळणार आहे. मग ती एखादी गाडी असेल, एखाद्या स्त्रीसाठी सोन्याचा नेकलेस असेल किंवा मोठं छान सगळ्या फॅसिलिटीज असलेलं घर असेल, याबद्दल माझ्या मनात फक्त मोह आहे की आकांक्षा. बघा, आकांक्षा ही भावना ज्ञानपूर्ण आहे. त्यामध्ये ठरतं की मी किती वर्षात घेईन, त्यासाठी मी किती साठवीन पैसे, ते साठवीन तर त्याचा स्पीड काय असेल, मग ह्याची देखील व्हॅल्यू पुढे जाऊन वाढेल, सो ती मी कशा प्रकारे अचीव करीन आणि मला ते कसं मिळेल, ह्याचा एक प्रॉपर ज्ञानपूर्णरित्या आपण आखलेला प्लान जर असेल तर तो मोह राहत नाही, ती लालसा राहत नाही, तर ती आकांक्षा झालेली असते. आणि ज्या वेळेला आपण आकांक्षा ही पूर्ण करण्याच्या मार्गामध्ये येणारे जे अडथळे आहेत ह्याच्याकडे ज्ञानपूर्णरित्या बघत असू तर आपल्या मनात भीती निर्माण नाही होत, आपल्या मनात फक्त सावधपणा ही अत्यंत महत्त्वाची भावना येते. आता सावधपणा आणि आकांक्षा या दोन भावना मोर कल्चर्ड भावना आहेत. या कल्चर्ड भावनेमधनं जर आपण आर्थिक गणितांकडे पाहत असू तर आपलं Financial Planning किंवा आर्थिक चिंता राहत नाही, आर्थिक प्रेरणा तयार झालेली असते. आणि मित्रांनो, या आर्थिक चिंतेवरती आर्थिक प्रेरणा हा अत्यंत महत्त्वाचा पाणउतारा आहे, हा रामबाण उपाय आहे. या सगळ्या चिंतेची जी आपली पोखरली गेलेलं जे आपलं मन आहे त्याला जर आपल्याला सुधारायचं असेल तर आपण आर्थिक प्रेरणेच्या मॉडेलवरती जायला पाहिजे. म्हणजे काय, साधं सॉफ्टवेअर अपडेट करायचं आहे हो. जसं आपण एखादं ॲप येतं तुम्हाला तर ते चालत नसतं, ते म्हणतं काय demanding update. The same way तुमच्या मनात असलेल्या भीती आणि मोह या भावनेचं सॉफ्टवेअर जसं आपण अपडेट केलं आणि सावधपणा आणि आकांक्षा या अपडेटेड व्हर्जनकडे गेलो आपण तर होणार काय आपण, तर आपली आर्थिक चिंतेची जागा आर्थिक प्रेरणा घेईल आणि आपलं आयुष्य अधिक सुंदर होऊन जाईल.
बघा मित्रांनो, अनेकांचं आयुष्य हे या आर्थिक चक्राभोवतीच फिरत राहतं आणि यामागे काय कारण आहे की आपल्या मनामधला मोह हा अत्यंत मोठा आहे. आज आपल्याला असे अनेक फायनान्शियल इन्फ्लुएन्सर्स मिळतील जे तुम्हाला सतत स्वप्न विकत राहतील. जर तुम्ही फिरत असाल मारुतीच्या गाडीतनं तर तुम्ही फिरलं पाहिजे एस यू व्हीमधनं, एस यू व्हीमधनं फिरत असाल तर तुम्ही मर्सिडीज किंवा आणखीन लक्झरियस गाडीमधनं फिरलं पाहिजे. त्या लक्झरियस गाडीमधनं पण फिरायला लागला तर कोणा ना कोणाकडे हेलिकॉप्टर असणार आहे आणि हेलिकॉप्टर कोणाकडे असेल, चॉपर कोणाकडे असेल, तो बघणार कोणाकडे आहे तर कोणा ना कोणाकडे चार्टर फ्लाईट आहे. So there is no end to it. मोह या भावनेला काही एंड नाही आणि त्या मोहातनं आपण जर फक्त जगाकडे पाहत असू तर आपल्या सगळ्या आर्थिक निर्णय आणि आर्थिक आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे ना, तोच सगळा बदलून जातो. त्यामुळे आपण काय बघायला हवं, मला गाडी छान गरजेची आहे आणि माझी जर कुटुंबाची साईज काय आहे आणि येत्या काळामध्ये माझ्या कुटुंबाची साईज कशी होणार आहे आणि माझं एका बाजूनी आर्थिक उत्पन्नाचे सोर्सेस काय आहेत आणि येत्या काळात मी काय ज्ञान घेणार आहे, मी कुठल्या अनुभवाने काय काम करणार आहे, त्याच्याने माझी आर्थिक प्रगती किती होणार आहे आणि माझी जितकी आर्थिक प्रगती होणार आहे त्या तुलनेत जर मी छानसं मला साजेसं वाहन घेतलं तर मग आर्थिक चिंता राहील का? आणि हे वाहन घेण्यासाठीचं जर माझ्या मनात स्वप्न असेल तर तो मोह राहील की आकांक्षा राहील? अशा प्रकारे जर आकांक्षेने जर आपण आयुष्य जगलो तर ती आर्थिक चिंता नाही राहणार, आर्थिक प्रेरणा राहील. अशा प्रकारची आर्थिक प्रेरणा ही आपल्या जगण्याला एक सुंदर दिशा देते. तसंच भीती, ज्यांच्याकडे पैसे नसतात त्यांना ही काही भीती ही भावना नसते. मात्र श्रीमंत मंडळी ज्यांच्याकडे बऱ्यापैकी छान पैसे आहेत, साधन सुचिता आहेत, त्यांना ही आर्थिक भीतीची भावना सतावत असते. म्हणजे काय, तर माझ्याकडे असलेले हे पैसे, माझ्याकडे असलेली ही साधन संपत्ती गेली तर काय होईल माझं, ह्या सतत भीतीत आणि या चिंतेमध्ये ते आयुष्य जगत असतात. आता या चिंतेनी, या विचारांनी जगण्यापेक्षा आपल्या धनसंचयाचा, आपल्या संपत्तीचा, त्या ह्या गोड फळाचा आपण छान रसास्वाद घ्यायला पाहिजे, सुंदर आयुष्य जगलं पाहिजे आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांचं देखील आयुष्य आपण सुंदर करण्यासाठी हा धनसाठा, ही संपत्ती आपल्याकडे आली पाहिजे. पैसा हे वाहता पाण्यासारखी गोष्ट आहे, त्याला जर तुम्ही अडवून डबकं तयार करायला बघाल तर तुमच्या मनामध्ये ही भीतीची भावना पोखरायलाच लागेल. आणि ही भीती निर्माणच का होते, कारण जर तुमच्याकडे ज्या प्रकारे तुम्ही पैसे हे साठवलेले आहेत, ज्या स्वरूपात ही संपत्ती ठेवलेली आहे, त्याचं महागाईच्या काळामध्ये काय होईल किंवा बदलत्या परिस्थितीत काय होईल ह्याबद्दल जर ज्ञान नसेल तर भीती येते. पण हेच जर आपल्याकडे ज्ञान असेल तर हीच जागा भीतीची कोण घेईल? सावधपणा. आपण सावध होऊ, आपल्याकडे ज्ञान आहे तर आपण चिंतेत जगणार नाही, त्या सावधपणाच्या आर्थिक प्रेरणेमध्ये जगू. तुम्हाला जाणवेल की आर्थिक चिंतेने पोखरलेलं आयुष्य जगायचं की आर्थिक प्रेरणेचं आयुष्य जगायचं. आणि हे जर आर्थिक प्रेरणेचं आयुष्य जगायचं असेल तर आपल्याकडे आर्थिक ज्ञानाचा नंदादीप सदैव तेवत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा मित्रांनो, आपण सगळ्या गोष्टी शिकलो, आपण ज्या काही गोष्टी शिकलोय या जगात ह्या अर्थार्जनासाठी शिकलो. पैसे कमवायचे कसे ह्यासाठी तुम्ही इंजिनियर झालात, कोणी डॉक्टर झालं, कोणी आर्किटेक्ट झालंय, तर कोणी फॉरेस्ट ऑफिसर झालंय. बघा मित्रांनो, हे तुमचे अर्थार्जनाचं माध्यम आहे, पण हे अर्थार्जन केल्यानंतर जे पैसे येत आहेत त्या पैशाला साठवायचं कसं, त्या पैशाची गुंतवणूक कशी करायची, ते पैसे आपल्या पुढच्या उद्दिष्टांसाठी कशा कशा प्रकारे वापरायचे ह्याचं नियोजन करणं हे देखील शास्त्र आहे, ही देखील विद्या आहे. आणि ही जर विद्या तुम्ही घेतली नसेल पण अशा समाजात राहत असाल की ही मला पैसे कमवता येतात ना, म्हणजे मला ह्या पैशाचा मी मालक आहे, मीच या पैशाचं जे काही आहे तो योग्य तो डिसिजन पण घेईल, असं जर आपण केलं तर आपल्या खूप मोठ्या प्रमाणात ऑपॉर्च्युनिटी लॉस होतो. तर ऑपॉर्च्युनिटी लॉस म्हणजे काय, तर जर तुमच्याकडे एक लाख रुपये असतील आणि ते जर एक लाख रुपये उद्या राहिले नाहीत तर ती भीतीची भावना मनात येईल ना, माझे एक लाख रुपये गेले, कोणीतरी एक लाख चोरून नेले तर काय येईल मनामध्ये. पण जर माझ्याकडे हे एक लाख रुपये आहेत आणि ते जर नुसते सेव्हिंग अकाउंटवरती पडू नये तर त्याच्यावरती तीन टक्क्याचा व्याजदर चालू आहे. आता या तीन टक्क्यातला सुद्धा एक टक्का जर मी तीस टक्क्याच्या टॅक्स स्लॅबमध्ये असेल तर उडून जातोय टॅक्स रूपामध्ये, म्हणजे इफेक्टिव्हली मला दोनच टक्के मिळत आहेत. महागाईचा दर तर सात साडेसात टक्के, म्हणजे माझी विकत घेण्याची क्षमता पाच साडेपाच टक्क्यांनी घटायला लागली. म्हणजे मी फक्त पैसे साठवून माझी दीर्घ मुदतीची उद्दिष्ट पूर्ण होतील का? नाही होणार. मग ह्यासाठी मी काय करतो, मी एफ डी करतो. मी एफ डी केलं की सात साडेसात टक्के मला व्याज मिळतं, पण तरी देखील मी तीस टक्क्याच्या टॅक्स स्लॅबमध्ये असल्यामुळे मला काय होईल, मी इफेक्टिव्हली साडेचार पाच टक्क्यावरतीच आलो.
तरी महागाईचा दर साडेसात आठ टक्के जो आहे तो जर साडेसात टक्क्यांनी मॅचअप होईल असं मला वाटत जरी असलं तरी टॅक्स पोटी जे पैसे जाणार आहेत त्यामुळे दोन अडीच टक्क्यांनी विकत घेण्याची क्षमता राहणारच आहे. म्हणजे मला पाच सात वर्षानंतर जे पैसे लागणार आहेत ते महागाईचा दर जर साडेसात टक्के असेल तर किमान बारा ते तेरा टक्क्यांनी तरी वाढले तर माझ्या पैशाला काहीतरी दीर्घकालीन मूल्य निर्माण होईल, माझ्या का वाचवलेल्या पैशातनं संपत्ती निर्माण होईल. मग आता हे बारा ते तेरा टक्के मिळवण्यासाठी मी काय करायचं? काहीतरी बारा तेरा टक्के कोणीतरी फिक्स व्याज सांगितलंय अशा पतपेढीमध्ये वगैरे पैसे टाकून द्यायचे का? बघा, परत अज्ञान येतं की हे बारा तेरा टक्के ते व्याज देतायत सांगतायत म्हणजे पैसे आणणार कुठून आहेत? पतपेढ्यांचं बिझनेस मॉडेल काय आहे आणि MutualFund आंचं बिझनेस मॉडेल काय आहे, शेअर बाजाराचं बिझनेस मॉडेल काय आहे, बॉन्ड मार्केटचं बिझनेस मॉडेल काय आहे, तसंच गोल्ड म्हणजे सोनं ह्याचं मूल्य आत्तापर्यंत वाढलंय आणि पुढे ते वाढू शकतं की नाही वाढू शकत ह्यामध्ये डिमांड अँड सप्लाय आणि अनेक जागतिक पटलावरती घडत असलेले बदल किंवा जागतिक अनेक ब बलशाली राष्ट्र म्हणजे चीन, अमेरिका, युरोपियन कंट्रीज या सगळ्यांची ह्याबाबतची धोरणं या सगळ्याचा परिणाम होणार आहे. तसंच रिअल इस्टेट देखील डिमांड अँड सप्लायवरती अवलंबून आहे. पण रिअल इस्टेटमध्ये तर अजून एक महत्त्वाची गुंतागुंत आहे, ती म्हणजे मला वेळेला पैसे हवेत तर ते उपलब्ध होऊ शकतात का? रिअल इस्टेट पटकन प्लॉट किंवा फ्लॅट विकणं सोपं नाही आहे. सो ह्या सगळ्याला काही प्रोज आहेत, काही कॉन्स आहेत. तसंच शेअर बाजाराला केवढा मोठा कॉन आहे. मला ज्या वेळेला पैसे हवेत, माझ्या मुलीचं लग्न आहे आणि त्याच वेळेला जर समजा चंद्राबाबू नायडूंच्या मनात काहीतरी वेगळे विचार निर्माण झाले आणि जर सरकार दोलायमान होत असेल आणि जर शेअर बाजार एकदम पाच आठ टक्क्यांनी खालती जातोय तर मी काय म्हणेन मुलीला, जरा थांब हा, परत स्थिर सरकार येऊ दे, सगळं नीट सुरळीत होऊ दे, मग तुझं आपण माझे जे शेअर्स आहेत त्याला चांगले व्हॅल्युएशन मिळेल, मग आपण तुझं लग्न करू, असं म्हणून चालेल का? लक्षात घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या बाह्य कंडिशन्सवरती आपल्या आर्थिक नशिबाला किंवा आपल्या आर्थिक उद्दिष्टांना जर आपण टांगून ठेवलं तर नियती त्याला टांग मारल्याशिवाय शांत बसेल का? सो अशा प्रकारे नियतीवरती टाकून देण्यापेक्षा जर आपण छान प्रकारे प्लॅनिंग केलं तर ही जी लक्ष्मीमधली चंचलता आहे, या ज्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या लक्ष्मी स्वरूप आहे म्हणजे ॲसेट क्लासेस आहेत, ह्याचे ॲडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस आहेत, ह्याचं शास्त्र आहे. सो कुठल्या ॲसेट क्लासला मी माझ्या कुठल्या फायनान्शियल उद्दिष्टासाठी किती प्रमाणात जोडलं गेलं पाहिजे. This is what is financial planning is all about. आणि त्या प्रत्येक ॲसेट क्लासमध्ये रिस्क आणि रिवॉर्ड ह्या दोन्ही गोष्टी असतात. म्हणजे मला मिळू शकणारा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जिथे सगळ्यात जास्त, धोका देखील तिकडे सगळ्यात जास्त. मग तो मी कम्पन्सेट करण्यासाठी काय करतो, तर माझ्या हातात किती वेळ आहे, म्हणजे माझ्या मुलीच्या लग्नाला दोन वर्षे आहेत का माझी मुलगीच आज दोन वर्षाची आहे, या दोन बदललेल्या घटकांमुळे होणार काय आहे, तर माझ्या हातात किती वर्ष आहेत ह्याचं मला गणित मांडता येणार आहे. आणि मग जर दोन वर्षाची मुलगी असेल तर तिच्या लग्नाला आजपासून अठरा वीस वर्ष आहेत. सो इतका मोठा काळ जर माझ्या हातात असेल तर चंद्राबाबू काय की आणखीन कोणी काय, सरकार येतील जातील, सरकार बदलतील, पण आजच्या काळामधली इकॉनॉमी आणि अठरा ते वीस वर्षानंतरची इकॉनॉमी ह्यात जर आपण बघितलं तर काही पटींनी ती इकॉनॉमी मोठी झाली असेल. सो माझी रिस्क जास्त काळ हातात असल्यामुळे नियंत्रणात येते. आणि जसं माझ्या मुलीचं लग्न एक दोन वर्षावरती येणार आहे, मला आता कुठलीही रिस्क घ्यायची नाही आहे. त्यावेळेला माझे शेअर बाजारात असलेले जे पैसे आहेत ते मी कन्वर्ट करून ठेवू शकतो कर्ज रोख्यांमध्ये. अशा प्रकारचं नियोजन करणं हे ज्ञानपूर्ण नियोजन आहे. ह्याला जर माझ्या इमोशननी, माझ्या मनातल्या मोह आणि भीती या भावनेनी जर मी निर्णय घेत असेल तर हे भावनिक घेतलेले निर्णय हे आपल्याला आर्थिक आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात निर्माण होणाऱ्या ज्या संधी आहेत या संधी सोडायला लावत असतात. आणि आपल्याला लक्षात येत नाही की आपलं तर चाललंय ते सगळं ॲव्हरेज लेवलवरती सगळं चालत राहतं, पण हातातनं संध्या अनेक निसटत जातात. जसं तुम्ही जे कुठलंही गोष्टीमधली विद्यार्जन केलेलं आहे तसं मी आणि माझ्यासारख्या अनेक मंडळींनी आर्थिक नियोजनाचं शास्त्र शिकलेलं आहे. या आर्थिक नियोजनाचं शास्त्र आणि या विद्येचा अभ्यास केलेल्या मंडळींकडनं जर तुम्ही आर्थिक नियोजन करून घेत असाल तर तुमचे निर्णय या आर्थिक चिंतेतनं येणार नाहीत, मोह आणि भीतीच्या ट्रॅपमधनं आर्थिक निर्णय होणार नाहीत, तर तुमचे आर्थिक निर्णय हे ज्ञानपूर्ण होतील. आणि जर हे ज्ञानपूर्ण निर्णय झाले तर आर्थिक चिंता तुम्हाला सतावत राहील का? बघा मित्रांनो, फायनान्शियल टूल्स, पैसा ही गोष्ट आर्थिक आयुष्य जगण्यासाठी आहे. आयुष्य जगण्यासाठी आर्थिक गोष्टी आहेत ना.
पण आपण हेच न समजून घेता आपण आपलं जगणंच पैसे कमवण्यासाठी आहे असं मानून आयुष्य जगत राहतो आणि शेवटच्या दिवसापर्यंत हे पैसे कसे कमवायचे आणि पैसे कसे जोडायचे ह्याच विचारात जगत राहिलो, या आर्थिक चिंतेतच राहिलो तर या आर्थिक चिंतेच्या कॅन्सरनी आपलं आयुष्य पूर्णच स्पॉईल केलेलं असेल. तुम्हाला असं आर्थिक चिंतेने स्पॉईल केलेलं आयुष्य हवंय की छान जिवंतपणी स्वर्ग निर्माण करणारं आयुष्य हवंय? जर हे सुंदर आयुष्य हवं असेल तर छान एकदा Financial Planning उत्तमरित्या आपण करून घेतलं, ज्ञानपूर्णरित्या करून घेतलं आणि तीन चार महिन्यातनं एकदा आपल्या फायनान्शियल प्लॅनर बरोबर चर्चा केली की कशा प्रकारे अर्थव्यवस्थेची दिशा चालली आहे, जागतिक व्यवस्था कुठे चालली आहे आणि माझी आर्थिक गरज काय बदलते. तर ह्या माझी आर्थिक गरज काय आहे आणि जगाची दिशा काय आहे, भारताची आर्थिक दिशा काय आहे, या तिन्ही गोष्टींप्रमाणे मी माझे पैसे कन्व्हर्ट करून जे ॲसेट्समध्ये ठेवणार आहे तर ते कुठल्या आणि कशा ॲसेट्समध्ये ठेवायचे, किती प्रमाणात ठेवायचे आणि त्यातले पैसे कुठल्या ॲसेटमध्ये कधी बदलायचे ह्याचा निर्णय ज्ञानपूर्णरित्या घेता येईल. आणि हे ज्ञान देखील एक अत्यंत महत्त्वाचं शास्त्र आहे. आणि जर आपण ठरवलं की ह्या ज्ञानाचा पण मी अभ्यास करत राहील तर मित्रांनो तुमची दोन चार वर्ष त्यामध्ये निघून जातील. इतकं हे सखोल ज्ञान आहे. जसं तुम्ही इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं तर चार ते पाच वर्ष दिलीत ना, तुम्ही डॉक्टरचं एज्युकेशन घेणार असाल तर चार पाच वर्ष, परत त्याच्यात अजून तीन चार वर्षाचा एक्सपिरियन्स, त्यानंतर कुठे मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणून काम करता येतं. लक्षात घ्या, ते करून देखील पैसे कमवले जातात आणि आर्थिक नियोजनाच्या दृष्टिकोनातनं फक्त गुंतवणुका करून देखील पैशाची निर्मिती होत असते. हे पैसे निर्माण करणारं लक्ष्मी पूजनाचं माध्यम, हे लक्ष्मी नियोजनाची ही विद्याशाखा किती खोल असेल आणि या खोल विद्याशाखेला जर आपण हे काय पैसे तर मॅनेज करायचेत ना, मी तर कमवून आणलेत दहा लाख, मॅनेज कसे करायचे ते पण मीच ठरवीन, असं करून जर आपण कमी लेखत असू तर आपण आपल्या पैशाला देखील कमी लेखतो. त्याच्यातनं काय वाढव वाढव न वाढव वाढव, माझे पैसे आहेत ना, मी ठरवीन, असं करून आपल्या पैशाची किंमत देखील आपण कमी करत असतो. आणि लक्ष्मी नियोजनाचं, ॲसेट मॅनेजमेंटचं जे नॉलेज आहे, सरस्वती आहे, या सरस्वतीला देखील आपण कमी लेखतो. सो ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत आणि सरस्वती सेवा करणाऱ्या लोकांची म्हणजे प्रोफेशनल्सची जर आपण सेवा घेतली तर आपण खूप चांगल्या प्रकारे लक्ष्मी नियोजनच काय, प्रत्येक आयुष्याच्या टप्प्यावरती जर तुम्ही अशा प्रकारे सरस्वती प्रसन्न असलेल्या प्रोफेशनल्सच्या सेवा घ्यायला जाल तर तुमचं आयुष्य नंदनवन होईल, स्वर्गसुखासारखं होईल.
कसा वाटतायत तुम्हाला माझे विचार आणि व्हिडिओ कसा वाटतोय हे मला तुम्ही कमेंट करून सांगा, लाईक करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडत असेल ना मित्रांनो तर लाईक करायला विसरू नका. काय होणार आहे, तुमच्यासाठी फक्त एक जस्ट टच आहे, पण माझ्यासाठी तो उत्साह वाढवण्यासाठी, मला प्रेरणा देण्यासाठीचं तुमचं टूल आहे. जर तुम्हाला वाटत असेल माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला व्हॅल्यू मिळत असेल तर लाईक करून माझा उत्साह नक्की वाढवा. आणि जर आमच्या सेवा घ्यायची इच्छा असेल तर नंबर तुमच्याकडे आहेतच, सो संपर्क साधा आणि आमच्या आर्थिक सेवांचा देखील लाभ घ्या. धन्यवाद.
MutualFund investments are subject to market risks. Read all scheme-related documents carefully. Investors are requested to review the prospectus carefully and obtain expert professional advice with regard to specific legal, tax, and financial implications of the investment or participation in the scheme before investments.
Sanvedan.